मित्रांनो नमस्कार, वास्तू तथास्तूमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. आजचा विषय आहे देवघर आणि निर्माल्याचं काय करावं. कारण निर्माल्य हे रोज साठतं आणि त्याचं काय करावं, विल्हेवाट कशी लावावी आणि ते नक्की कुठे आपण द्यावं, हा प्रश्न सगळीकडे आहे. म्हणजे शहरातसुद्धा आहे आणि खेडोपाडी आहे, छोट्या छोट्या गावातसुद्धा आहे. याच्यावरती आपण व्हिडिओ नक्कीच करतोय, पण त्याच्या आधी थोड्याशा महत्त्वाच्या प्रिकॉशन्स तुम्हाला सांगतो की निर्माल्य हे देवघरातूनच निर्माण होते, देवाला वाहिलेल्या फुलामधून. पण त्याच्या आधी दोन इम्पॉर्टंट गोष्टी मी तुम्हाला अशा सांगतोय की पहिली गोष्ट अशी आहे की ज्या देवामुळे आपण आहोत आणि ज्या देवाच्या आशीर्वादामुळे आपण हे सुंदर जीवन जगतोय, त्या देवाची रोज पूजा सकाळी 8च्या आत होणं खूप गरजेचं आहे. आणि घरामध्ये ज्यांना जमतंय त्यांनी पूजा नक्की करा. नाही आज मी बाहेरगावी होतो मग पूजा राहून गेली, अरे मुलाला सांगा, घरात दुसरं कोणी असेल त्यांना सांगा, पण पूजा ही रोज होणं खूप गरजेचं आहे. बरं मला एक सांगा, काय ओ सर वेळच मिळत नाही बघा. अरे वेळ का मिळत नाही? मोबाईलवरती तुम्ही दोन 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 तास घालवताय ते व्हॉट्सअप, फेसबुक, इन्स्टा फिन्स्टा सगळ्या गोष्टींवरती, मग देवाला 15 मिनटं लागत नाही. सोपी ट्रिक मी तुम्हाला सांगतो देवाची पूजा करण्याची. पहिली गोष्ट काय करायचं आहे की तुम्ही देवाला आपल्या ताम्हणामध्ये घ्यायचं आहे. त्याला पंचामृतानी रोजच अभिषेक करायची गरज नाही आहे. शुद्ध जलाने तुम्ही स्नान घाला, स्वच्छ वस्त्रांनी पुसून घ्या, हळद कुंकू अक्षता किंवा रेडीमेड जर तुम्हाला गंध मिळाला ते गंध लावा. त्यानंतरनं त्यावरती आपल्याला देव सगळे योग्य ठिकाणी आपल्या देवघरात मांडून तुम्ही काय करायचं आहे, त्याच्यावरती फुलं व्हायची, अक्षता व्हायची, उदबत्ती निरांजन ओवाळायची, प्रार्थना करायची, नैवेद्य दाखवायचा आहे. झाली पूजा. किती वेळ? 10 ते 15 मिनटं. पण मनशक्ती देणारी ही देवाची पूजा आहे. जो रोज करतो त्यालाच त्याची मजा आहे. एकही दिवस पूजा चुकवत नाही. याचं कारण असं आहे की ज्याच्या आशीर्वादामुळे आहोत त्याचे आपण रोज पूजन हे केलेच पाहिजे. आता आपण दुसरा मी तुम्हाला महत्त्वाचा विषय असा सांगतोय की पूजा करताना तुमचं तोंड पूर्वेला असलं पाहिजे. पश्चिमेला असलं तरी चालेल, पूर्वेला चालेल, दक्षिण उत्तर नको आहे. मग देव उत्तरेला बघतो किंवा तुम्ही दक्षिणेला बघताय असं नको आहे. ही दुसरी गोष्ट. आता आपण जाऊ निर्माल्य. निर्माल्य अशी गोष्ट आहे की आपण रोज देवाला फुलं वाहतो, दुर्वा वाहतो, हार वाहतो, त्यानंतर कधी गुळ खोबरं नैवेद्यही दाखवतो. अशा अनेक वेळेला हे निर्माल्य जमा होतं. आता काय झालं आहे, मेट्रो सिटी असू दे किंवा खेडोपाडी असू दे, निर्माल्य जमा करण्याची अशी वेगळी कुठलीच सिस्टीम नाही आहे. कचरा रोज उचलला जातो. म्हणजे आमच्या सोसायटीमध्ये सकाळी एक काका आहेत, ते सकाळी येतात आणि कचरा घेऊन जातात. पण निर्माल्य नेण्यासाठी कुठलीही व्यवस्था नाही आहे. ही व्यवस्था फक्त वर्षातून एकदाच होते, 10 दिवसाच्या गणपतीमध्ये. करेक्ट? 10 दिवसामध्ये बघा, प्रत्येक हौदाच्या शेजारी किंवा शक्यतो ज्या पब्लिक प्लेसेस आहेत तिथं निर्माल्य कलश ठेवलेला असतो. त्या दिवसातच आपल्याला निर्माल्याची खरी चिंता नसते. आहेत सगळीकडे निर्माल्य कलश आहेत, आपण तिथेच ठेवूयात, बरोबर? मग आपण ह्या सगळ्याचा विचार करता वर्षभर काय करायचं निर्माल्याचा हा प्रश्न आहे, तो मी तुमचा सोडवतो. आता बेसिक लक्षात घ्या, आपल्याला निर्माल्य जे जमा होते ते पहिल्यांदा घरात कसं जमा करायचं ही महत्त्वाची गोष्ट आहे. करेक्ट? तर मी काय करतो ते तुम्ही नक्कीच करण्याचा प्रयत्न करा. कदाचित घरात तुम्ही हे करत असाल. तर साधारणतः देवाची पूजा झाल्यानंतर ना मी काय केलं आहे, जशी आपली एक डस्टबिन असते तशा पद्धतीने एक डबा ठेवलेला आहे. रेग्युलर प्लास्टिकचा डबा, तो फक्त निर्माल्यासाठी, त्याला झाकण असणार. मग काय करतो की त्याच्यामध्ये देवाची पूजा झाल्यावर निर्माल्य आम्ही त्या डब्यामध्ये ठेवतो आणि साधारणतः 8 दिवस 7 दिवस हे निर्माल्य त्या डब्यामध्ये बसेल, बरोबर तेवढा तो डबा भरतो. अगदी एवढा प्लास्टिकचा डबा आहे, बरोबर. आणि मग आपण काय करायचं की ते जे निर्माल्य आहे ते निर्माल्य मी काय करतो हे तुम्हाला सांगतो, परंतु हे लक्षात घ्या, हे निर्माल्य जे आहे ते प्लास्टिकच्या पिशवीत असं देवघराला लटकलेलं, देवघरा शेजारी लटकलेलं, देवघराच्या पाठीमागं नुसताच ढिगारा करून ठेवलेला आहे, किंवा मी असंही पाहिलेलं आहे की देवघराच्या खाली ते निर्माल्य ठेवलं गेलं आहे एका ताटामध्ये, मग ते कधीतरी महिन्यातनं किंवा 8 दिवसातनं ते काढून टाकलं जातं. असं नका करू, कारण ती कोवळी फुलं आपण जेव्हा देवाला वाहतो तेव्हा काय होतं, त्याला वाहिल्यानंतर आपण ते निर्माल्यामध्ये त्याचं रूपांतरण होतं. मग तुम्ही काय करायचं आहे की ते वाळलेली सुकलेली फुलं ही निर्माल्य स्वरूप आहेत, त्यामुळे ती उघडी घरात ठेवायची नाही. काय करायचं आपल्याला, आपल्याला ती जे निर्माल्य आहे ते बंदिस्त ठेवायचं आहे. कारण तुम्ही बघा, 8 दिवसाचं मी जेव्हा निर्माल्य काढतो तेव्हा खालची फुलं ही काळी झालेली असतात, कुजलेली असतात, थोडा चिखल पण झालेला असतो. करेक्टली? मग यासाठी त्या डब्यात प्लास्टिकची पिशवी घाला. हे तुम्हाला ती जरी 8 दिवसाची 10 दिवसाची फुलं निर्माल्य कुजली तरी तुमचा हात असा हाताला चिखल लागल्यासारखं होणार नाही, त्या फुलांचा चिखलच होतो. कधी आळ्या पण होतात जर जास्त दिवस असेल तर. चुकून माकून राहतं आपल्याकडनं, माणूसच आहे, चूक करतोय म्हणून तर सुधारणा होते आणि चुका आहेत म्हणून तर माणूस आहे. तर ही गोष्ट होऊ शकते. करेक्टली? मग तुम्ही हा जो डबा आहे तो डबा 8 ते 10 दिवसाशिवाय घरात निर्माल्य साठू देऊ नका, कारण कुजलेल्या गोष्टीतून जशी दुर्गंधी येते तशी निगेटिव्हिटीसुद्धा घरात होते. मी वास्तू व्हिजिटला गेल्यानंतरनं निर्माल्याचे मी अनेक प्रकार बघतो. देवघराच्या शेजारी अशी खुंटी टांगलेली आहे, सगळे हार लावलेले आहेत तिथे, प्लास्टिकच्या पिशव्यात काळी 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 फुलं. नाही, आम्ही एक महिन्याचं झालं की तिकडे नदीला नेऊन सोडतो. अरे बापरे, एकतर नदीमध्ये निर्माल्य टाकायचं नाही आहे, बरोबर, ओढ्यात तर सोडायचं नाही, विहिरीत तर टाकायचंच नाही. आणि महिनाभराचं ते कुजलेलं निर्माल्य निगेटिव्हिटी प्रवाहित नक्कीच करणार आहे आणि घरामध्ये त्याचा त्रास होणार आहे, बरोबर आहे. देवाची जरी ती फुलं असली तरी निर्माल्य आहे, त्याला ओल सुटते, कुजतात, आळ्या होतात. घरात साठवून ठेवू नका 8 ते 10 दिवसापर्यंत. पण टेक्निक मी कशी सांगितली, प्लास्टिकच्या एका डब्यात तुम्ही 8 दिवसाचं ठेवू शकता. गावात व्हिलेज सिटीमध्ये रोजचं निर्माल्य तुम्ही, मी सांगतो त्या पद्धतीने तुम्ही विसर्जन करू शकता. पण आम्ही आज पुणे मुंबईची माणसं आहोत, आपल्याला एक 8 ते 10 दिवसातनं याचं निर्माल्याचं आपण कुठे विसर्जन करायचं तर मी पुढे सांगतोच आहे, ते आपण टेक्निक वाईज करू शकतो, करेक्ट. तर आता हे तुमच्या लक्षात आलं की आपण निर्माल्य जे आहे ते आपल्या घरात 8 ते 10 दिवसाशिवाय साठवायचं नाही आणि कुठे साचवायचं तेही सांगितलं. हा डबा कुठे ठेवायचा तर शक्यतो देवघराच्या जवळ, म्हणजे ईशान्य पूर्व उत्तरेत नको, दक्षिण पश्चिमेत तुम्ही कुठेही हा डबा ठेवू शकता. अगदी मी काय केलं, किचनची ड्राय बाल्कनी आहे ज्याला युटिलिटी म्हणतात, त्याच्यामध्ये खिडकीत हा डबा ठेवलेला आहे. खिडकीच्या बाहेर जी अशी एक जाळी आलेली असते की आपण तिथे कुंड्या ठेवतो, त्याच्यामध्ये ठेवलेलं आहे. म्हणजे काय होतं, त्याला हवासुद्धा लागते आणि दुसरी गोष्ट जरी काही वास आला तर ती बाहेरच्या बाहेर जाते. किंवा तुम्ही जिथं कुंड्या ठेवल्या आहेत ना, कुठेही कुंड्या ठेवल्या असेल तिथं हा डबा तुम्ही ठेवू शकता, ज्याला हवा लागेल. आलं का लक्षात? ही दुसरी गोष्ट की निर्माल्याचा जो आपण डबा आहे तो कुठे ठेवायचा, तर ह्या अशा ठिकाणमध्ये खिडकीत बाहेर ग्रिल असतं, तिथे कुठल्याही दिशेला ठेवून टाका, उत्तर पूर्व ईशान्य सोडून. आलं लक्षात तुम्हाला? नंबर 3ची गोष्ट की आता हे निर्माल्याचं करायचं काय? गणपतीत तर आपल्याकडे निर्माल्य कलश येतो, आपण निर्माल्याचं विसर्जन करू शकतो. वर्षभर गव्हर्नमेंटनी कधीही सोय केलेली नाही की आपण निर्माल्याचं कुठे विसर्जन करायचं. म्हणून मी दोन गोष्टी तुम्हाला नक्कीच सांगतो. पहिली गोष्ट अशी आहे की या निर्माल्याचं तुमच्या सोसायटीमध्ये, तुमच्या गावामध्ये जर कुठे खत निर्माण करण्यासाठी जर त्या ठिकाणी तुम्हाला असे सोमवार, मंगळवार, बुधवार असे जर काही दिलेले असतील कचऱ्याचे, तर त्याच्यामध्ये तुमच्या सोसायटीला एक निर्माल्यासाठी कप्पा वेगळा करायला सांगा. त्यामध्ये फक्त निर्माल्य टाकलं जातं, ते कुचतं आणि त्याचं खत होतं. शेवटी ते फुलंही आपल्याला जमिनीतनं आलेत आणि त्याचं खत होऊन जमिनीला त्याचा उपयोग होणार आहे, बरोबर. त्यामुळे या जे कचरा विल्हेवाट लावण्यासाठी सोमवार ते रविवारपर्यंत कचरा टाकण्याचे जे असे बॉक्सेस केलेले असतात, त्यावर एक वेगळा डबा, वेगळा बॉक्स तुम्ही सोसायटीला करायला सांगू शकता. त्यामुळे त्यामध्ये कचरा नसेल, फक्त निर्माल्य असेल आणि खतात रूपांतर झाल्यामुळे जैविक खत जे आपल्याला छान मिळते, नॅचरल असं, हे आपल्याला शेतासाठी, सोसायटीतल्या झाडांसाठी आपल्याला वापरता येतो. हा एक पहिला उपाय. नंबर 2चा उपाय काय आहे, तर तुम्हाला हे जे निर्माल्य आहे ते निर्माल्य तुमच्या सोसायटीमध्ये, तुमच्या गावामध्ये किंवा तुमच्या शेतामध्ये किंवा आजूबाजूला तुमचं कुठे प्लॉट असेल तर तिथे खड्डा करून पुरून टाका. म्हणजे जमिनीतून आलेलं हे फुलांचं जे झाड आहे त्या झाडाचे जी वाळलेली फुलं आहेत त्याचा खताचं रूपांतर होऊन पुन्हा जमिनीचा पोत देखील सुधारायला सुरुवात होतो. ही नंबर 2ची गोष्ट आहे की जिथे जिथे तुम्हाला जमीन मिळते त्या ठिकाणी हे करू शकता. बऱ्याच वेळा मी काय करतो, आमच्या सोसायटीमध्ये जी झाडं आहेत ना त्या झाडांच्या शेजारी थोडंसं खणतो, ती तिथं पुरून टाकतो. ती काय 2-3 दिवसामध्ये पुन्हा त्याची मातीमध्ये मिश्रण होतं. अशी निर्माल्याची आपण योग्य पद्धतीने निराकरण करू शकतो. कचऱ्यात टाकता येत नाही, रस्त्यावर टाकून देता येत नाही, नदी नाले ओढे याच्यामध्ये निर्माल्य टाकायचं नसतं. जमिनीतून आले जमिनीला द्या, हे माझं वाक्य लक्षात ठेवा. हा आजच्या व्हिडिओचा मोटो होता. त्यामुळे तुमचं निर्माल्य काय करायचं आहे, जमिनीतून आले जमिनीला द्या, शेतात पुरा, घराच्या सोसायटीच्या आजूबाजूला पुरा, तुमचं अंगण असेल अंगणात नेऊन पुरा. तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी हे निर्माल्य करू शकता. 8 दिवसांनी पुन्हा त्याची मातीमध्येच रूपांतर होत आहे. तर मित्रांनो, हा उपाय कसा वाटला आणि असेच काही प्रश्न असतील तर नक्कीच कळवा. असे छोटे छोटे व्हिडिओ तुम्हाला नक्कीच मी सांगणार आहे. त्यामुळे मित्रांनो, ऑल प्रॉडक्ट्स आणि माझी वास्तू ज्योतिष कन्सल्टन्सी हवी असेल तर वास्तू तथास्तूचा जो कस्टमर केअर नंबर आहे 9021900600 यावरती कॉल करा आणि नाव नोंदवा. शुभम भवतु, शुभ आशीर्वाद.